नमस्कार मंडळी, मी Sonali Mayure. आज आपण कन्या राशीची माहिती घेऊया. राशीचक्रातील ही सहावी रास. बुध हा ग्रह या राशीचा स्वामी असून पृथ्वी तत्वाची ही रास आहे. ही रास काहीशी द्विस्वभावी आहे, कारण बुध हा ग्रह स्वराशीचा असून उच्चीचा या राशीत होतो, म्हणून बुधाचे बरे वाईट सर्व गुणधर्म या राशीत पाहायला मिळतात. वर्ण वैश्य म्हणजेच व्यापारी व्यक्तिमत्व आणि स्त्री स्वभावाची ही रास आहे, त्यामुळे अत्यंत व्यवहारी स्वभावाची ही राशी मानली जाते. बुध ग्रहाच्या अंमलाखाली आल्यामुळे त्यांची तर्कशक्तीही विलक्षण असते. कोणत्याही गोष्टीची चिकित्सा किंवा तुलना करण्यात या राशीच्या व्यक्ती वाकबगार असतात. एखाद्या विषयात अत्यंत खोलात जाऊन माहिती घेणं, त्यालाच आपण अतिचिकित्सकपणा म्हणतो, तो यांच्यामध्ये आढळतो. या व्यक्ती कोणावरही पटकन विश्वास ठेवत नाही. स्वतःच्या बुद्धीने, विचाराने, अनुभवाने किंवा माहिती घेऊन मगच त्याच्याशी व्यवहार करतात. या राशीच्या जातकांची न्यूमरिकल मेमरी ही अत्यंत चांगली असते. फायनान्स, शेअर मार्केट अशा क्षेत्रात या राशीच्या मंडळींना चांगलं यश मिळू शकतं. काटकसर आणि गुंतवणूक करणं हा या व्यक्तींना आवडतं. घराची आणि घरातील कामाची जबाबदारी घ्यायलाही यांना मनापासून आवडतं. पाहुणे मंडळी, मित्र यांची उठबस करायला यांना मनापासून आवडतं. तसेच नीटनेटकेपणा आणि व्यवस्थितपणा हा त्यांचा चांगला गुणधर्म असतो. यांना प्रत्येक बाबतीत स्वच्छता ठेवायला खूप आवडतं. अतिचिकित्सक स्वभावामुळे आणि द्विधा मनस्थितीमुळे कोणत्या ना कोणत्या विचारात ही मंडळी गढून गेलेली असतात. नकारात्मक विचारांचा परिणाम यांच्यावर जरा लवकर पडतो. जास्त विचार करण्याच्या स्वभावामुळे लवकर कोणताही निर्णय घेऊ शकत नाहीत, कारण सतत कसला तरी ताण घेतल्यामुळे बौद्धिक गोंधळ होण्याची शक्यता असते. दुसऱ्यांना सल्ला देण्यात हे लोक पुढे असतात आणि त्यांच्या या सल्ल्यामुळे लोकांचा फायदा होतो, लाभ होतो हे विशेष. मात्र स्वतःच्या बाबतीत ते लवकर निर्णय घेऊ शकत नाहीत, गोंधळात पडतात. विविध क्षेत्रातील माहिती घ्यायला या लोकांना खूप आवडते. कोणत्या ना कोणत्या विषयाचा अभ्यास यांचा नेहमी सुरू असतो. कार्यालयीन कामकाजामध्ये या मंडळी अतिशय उत्तम असतात, कारण कागदपत्रांची पूर्तता, त्याचं व्यवस्थापन या गोष्टी फार चांगल्या प्रकारे करतात. कागदपत्रातील कामातील चुका शोधण्यामध्येही लोक पटाईत असतात. त्यांच्याकडून चुका फार कमी वेळेला सुटतात, कारण बुधाची बुद्धी भारी असं आपण नेहमीच म्हणतो. एजंट किंवा मध्यस्थीची कामे यांच्याकडून यशस्वीपणे होताना दिसतात. L I C, mutual fund, share market अशा निरनिराळ्या बचत स्कीम्समध्ये किंवा फायनान्स या क्षेत्रात एजंट किंवा आर्थिक सल्लागार असे आपण म्हणतो, अशा क्षेत्रात काम करणे यांच्यासाठी लाभदायक ठरू शकतं. करिअरसाठी हा एक चांगला पर्याय यांच्यासाठी असतो. अतिचिकित्सक स्वभावामुळे यांच्यामध्ये मानसिक अस्वास्थ्य देखील असतं. जसं की एखाद्या आजाराविषयी, शारीरिक व्याधीविषयी, संकटाविषयी यांनी ऐकलं किंवा तशी न्यूज पाहिली, वाचली तर काही दिवसांनी तीच लक्षणं आपल्यामध्ये आली की काय असं वाटायला लागतं.
त्यामुळे घाबरून जातात. या राशीचे जातक आपल्याला दिसतात. असं सर्वच कन्या राशीच्या व्यक्तींसोबत होत नाहीत, तर पत्रिकेमध्ये बुध ग्रह अशुभ अवस्थेमध्ये असतो तेव्हाच होतं. यालाच आपण सायकोसोमॅटिक आजार असं म्हणतो. बुध बिघडलेला असल्यावरच अशा आजाराची लागण होण्याची शक्यता असते. कन्या राशीच्या व्यक्तींना कधीकधी लोकांशी संवाद साधण्यात अडचणी येतात किंवा अशा कन्या राशीच्या व्यक्ती बऱ्याचदा वाद करताना दिसतात. उद्धटपणे बोलून समोरच्याचा अपमान सुद्धा करतात. नंतर कुटुंबात, समाजात एकट्या पडतात. असं सगळ्याच कन्या राशीच्या जातकांसोबत होत नाहीत, तर ज्यांच्या पत्रिकेमध्ये बुध ग्रह अशुभ अवस्थेत असेल तेव्हाच असं होतं. कन्या राशीच्या जातकांना विविध भाषा शिकण्यात इंटरेस्ट असतो, त्यामुळे त्यांच्यासाठी करिअरचा हा फार चांगला ऑप्शन असं आपण म्हणू शकतो. चिकित्सकपणा यांच्यात संशयपणा सुद्धा वाढवू शकतो, त्यामुळे नातेसंबंधांमध्ये बिघाड होतो असंही बऱ्याचदा घडतं. यांच्या कार्यक्षेत्राचा विचार केला तर अकाउंटिंग, बँकिंग, इन्शुरन्स, टीचर, शिकवणं यामध्ये त्यांना चांगलं यश मिळतं. तसेच ही मंडळी चांगली लेखकसुद्धा असतात. ज्योतिषसारख्या विषय विषयात ही मंडळी करिअर करू शकतात. ज्या क्षेत्रात संशोधन आहे, रिसर्च आहे, अशा कुठल्याही क्षेत्रात चमकू शकतात. कारण कन्येचे वैशिष्ट्य म्हणजे माथेफोड चिकित्सा, विचारांची चिरफाड, पृथक्करण करणे होय. अर्थातच या राशीचा शारीरिक भाग म्हणजे आतडे, की जे नेहमी जागरूक असते. चांगला भाग शोषून घेऊन वाईट भाग फेकून देत असते. अहोरात्र चिकित्सा करीत असते. त्याप्रमाणे कन्या राशीच्या व्यक्ती अशा विषयात रमतात, यशस्वी होतात व जिथे या हा जिथे हा त्यांच्या स्थायी स्वभावाला वाव मिळतो. उदाहरणार्थ शास्त्र म्हणजेच विज्ञान, तर्कशास्त्र, केमिकल्स, ॲनालायझर, भेसळयुक्त अन्न तपासणी, शवपरीक्षण, वकिली, हिशोब तपासणी, गुन्हा शोधक इत्यादी. कन्या राशीच्या व्यक्ती बुद्धिमान पण चिकित्सक असल्याने या सर्व विषयात त्यांना प्रावीण्य मिळतं. आरोग्याच्या बाबतीत सांगायचं असेल तर आतड्याचे आजार, निद्रानाश, पित्त, वातविकार, अर्धशिशी तसेच अपचन, अग्निमांद्य, अल्सर, डिसेंट्री, अपेंडिक्स, ॲसिडिटीचा सतत त्रास या गोष्टी यांना खूप सांभाळाव्या लागतात. विशेष करून low blood pressure blood pressure आणि मानसिक रोग होण्याचीही शक्यता यांना असते. कन्या राशीच्या व्यक्तींनी आजारीपणात स्थलांतर केल्यास अगर निसर्ग सहवासात राहिल्यास फारच लवकर आराम पडतो. कन्या राशीच्या व्यक्तीला निसर्गोपचार मानवतात. कन्या राशीच्या व्यक्तींनी फार ताण घेऊ नये. भयानक सिनेमे किंवा क्रूरपणा असलेले वाङ्मय वाचू नये. योगा आणि मेडिटेशन केल्यामुळे या व्यक्तींना फार लाभ होऊ शकतो. कन्या राशीच्या बालकांशी मातापित्यांनी फार सांभाळून वागावे. त्यांच्या बुद्धीला ताण पडेल अशा गोष्टी सांगू नयेत. त्यांचे औत्सुक्य दाबू नये. एकांतात ही बालके काय करतात यावर कडी नजर ठेवावी. औत्सुक्यापोटी ही बालके धोकादायक प्रयोग करीत असतात.
कन्या राशीच्या जातकांना तोच तोचपणाचा कंटाळा असतो, त्यांना बदल आवडतात. एका शब्दात जर या राशीबद्दल सांगायचे असेल तर बुद्धिमान आणि चिकित्सक अशी ही रास. धन्यवाद.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी तसेच ज्योतिषशास्त्राविषयी माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.